मिरजेत स्वर्गीय अहमद बादशाह चौक कला क्रीडा व संस्कृती मंडळातर्फे पैगंबर जयंतीनिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम. मिरज प्रतिनिधी. येथील सालाबादप्रमाणे यावर्षी देखील स्वर्गीय अहमद बादशाह चौक कला क्रीडा व संस्कृती मंडळाच्या वतीने पैगंबर जयंतीनिमित्त महाप्रसाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा, काँग्रेसच्या नेत्या श्रीमती जयश्री मदन पाटील, माजी आमदार राजू आवळे, महावितरणाचे अभियंता रामेश्वर कसबे, भीम आर्मी रक्षा दलाचे अध्यक्ष जैलाब शेख, दर्गा खादिम जमातचे असगर सरीक मसलत, मयूर निकम, शेटजी रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष इरफान मुल्ला, RPIचे अशोक कांबळे, गटाचे पदाधिकारी प्रभाकर नाईक, नितेश कांबळे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत उपस्थितांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचा लाभ 5000हून अधिक नागरिकांनी घेतला. स्वर्गीय अहमद बादशाह चौक कला क्रीडा व संस्कृती मंडळाच्या वतीने प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम घेण्यात येतो. या कार्यक्रमाचे आयोजन मंडळाचे अध्यक्ष शकील शेख, उपाध्यक्ष गुलामसूर शेख, मेहबूब शेख, तौफिक शरीक मसलत, मोहम्मद शेख, शमुद्दीन शेख, फिरोज शेख, नदीप पाटील, अल्ताफ सय्यद, कैफ शरीफ मसलत, जुनेद शेख, अहमद शेख, नाईम शेख, अल्ताफ मखानदार, फैयाज डांगे, बद्रू डांगे, लक्ष्मण पाटील, नबीसाब हिप्परगी, शाहरुख शेख, उदाम सदाम शेख, विजय बद्रासी, नासिर शेख आदींनी केले आहे. स्वर्गीय अहमद बादशाह चौक कला क्रीडा व संस्कृती मंडळाच्या वतीने पैगंबर जयंतीनिमित्ताने विविध उपक्रम राबवण्याबरोबरच नागरिकांना महाप्रसादाचा लाभ देण्याचा कार्यक्रम कौतुकास्पद केल्याचे मत पोलीस उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा यांनी व्यक्त केले. विशेष वृत्त इर्शाद शेख, मिरज.